नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर बऱ्याच जणांना गळ्याला पायपिंग किंवा आपण गोट बोलतो हे बनवता येत नाही किंवा उलटं पडतं. तर ते उलटं कशामुळं पडतं ह्या गोष्टी लक्षात घ्या. आता मी तुम्हाला दाखवते का मी ही पट्टी जी काढली ती एक इंचाची आहे. आता तुम्ही लक्ष द्या का ही मी ओढल्याच्या नंतर ताणल्या जाते, बरोबर. आता ही कशी काढली तर हे जे तिरका कपडा आहे याच्यामध्ये मी काढली. आता मी तुम्हाला तिरका कपडा पण कसा असतो ते पण दाखवते आणि सरळ कसा असतो ते पण दाखवते. आता आपल्याला लागत असते ती तिरके कपडे, तिरका कपडा आता बघू शकतात. आणि ही आहे सरळ. तर ही बघा, आता मी खेचलं तरी पण ताणला जात नाही आणि जी आपल्याला बनवायची ती ताणल्या जाते. मग आता ही अशी पट्टी काढायची कशी, जर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नाही समजलं तर मी तुम्हाला वहीवर दाखवते. समजा आपण हा चौकोन केलाय, बरोबर, हा चौकोन केलाय. सरळ पट्टी जर काढायचं बोललं तर ही झाली सरळ पट्टी, म्हणजे याच्यामध्ये आपला जर गळ्याला पट्टी लावली तर ही झाली आपली चुकीची पट्टी. पण आपण तिरकी अशा पद्धतीने पट्टी काढतो अशा पद्धतीने गळ्यासाठी, तर ही एकदम योग्य पट्टी आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एक एक इंचाच्या काढू शकतात. म्हणजे आपल्याला सरळ कपडा ठेवल्याच्या नंतर कुठून तरी तिरका आपल्याला कट करायचा आहे. सरळ पट्टी कधी काढायची नाही, तिरका पट्टीमध्ये तुम्ही गळ्याला पायपिंग करू शकतात. तर मी तुम्हाला आता माझंच काम दाखवते का ज्यावेळेस मी गळ्याला पायपिंग बनवते त्यावेळेस कशा पद्धतीने बनवते. आता आपण ही पट्टी घेतली, मी ही एक इंचाची घेतली जवळजवळ, थोडंसं मी वरच्या बाजूला सरळ कट करून घेतले. आता आपल्याला शिवताना अर्धा इंच एकसारखं, अर्धा इंचापेक्षा थोडं एकसारखं आपल्याला शिलाई मारून घ्यायची. कुठंही पट्टी आपल्याला ओढून धरायची नाही, सिंपल पद्धतीने जसं कपडा मागं फेकते मशीन त्यानुसार आपल्याला सिंपल पद्धतीने आपल्याला टेप मारायची. आता मी मशीनचा थोडासा आवाज येईन आणि मी तुम्हाला दाखवते. ज्या वेळेस आपल्याला आकार द्यायचा आहे गळ्याला त्यावेळेस थोडासा दाब उचलून घ्या, नॉर्मल उचलून घ्या, परत खाली ठेवा. परत जिथं आकार द्यायचा आहे तिथं तुम्ही दाब उचललाच पाहिजे. जागेवर पट्टी हे करा, फिरवा आणि फक्त पट्टी जी आहे ही गळा पट्टी ही ओढून घेऊ नका, ढिल्ल्या हाताने जेवढं ठेवता येईल तेवढं ठेवा. नंतर आपण समोरची बाजू मुडपून घेतली. मुडपल्याच्या नंतर आता बघू शकतात आपण का हा जो भाग आहे ज्यावेळेस आपण मुडपतो ज्यावेळेस आपण मुडपतो लक्षात घ्या, अशा पद्धतीने मुडपल्याच्या नंतर हा जो भाग आहे हा पूर्ण टाईट कपडा आला पाहिजे, नाही तर ढिल्ला नको आहे कुठंच. मग ते मुडपताना आपल्याला काय करायचं, ज्यावेळेस आपण याच्यावर कपडा टाकतो तर हा कडकपणा आपल्या लक्षात आला पाहिजे आणि बोटांनी लगेच लक्षात येऊन जातं का त्याच्यावर आपली शिलाई आली. आता थोडंसं जास्त कडेला पण न शिलाई मारता थोडीशी आपल्याला उजव्या साईडला शिलाई मारायची, म्हणजे आपल्याला याच्यावर शिलाई मारीत चालायचे. आपल्या ज्यावेळेस आपण हा कपडा ठेवतो तर लक्षात येऊन जातं आपण शिलाई कुठं मारतोय, ही गोष्ट लक्षात घ्या. आता मी तुम्हाला सोप्या पद्धतीने दाखवते. एका ताईंची कमेंट होती यूट्यूबला का चुकीची पट्टी आहे, तर त्या ताईंसाठी हा व्हिडिओ खास. जर तुमची पट्टी व्यवस्थित असेल तर ताई तुम्ही पण मला दाखवा, कारण मी अशा पद्धतीनेच गळा जोडते तरी पण एकदम फिनिशिंगसोबत येऊन जाते. आता हा जो उरलेला कपडा आहे आपण हा कट जरी केला तरी चालतो. शक्यतो आपण एक इंचाची पट्टी घेतो तर ती मापातच असते. आता मला खूप स्लो दाखवावं लागते तुम्हाला. आणि नंतर बघू शकतात ही फिनिशिंग अशी आली, म्हणजे ही शिलाई जवळजवळ कडेला घ्यायची, जास्त मध्ये पण नाही. आता ज्या वेळेला आपण गळ्याला अजून एकदा फोल्ड करायचे, असं जेवढं आपल्याला जाड लागतोय गोट त्या पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे. आता मी एकदम खाचेत आपल्याला शिलाई घ्यायची, ही गोष्ट लक्षात घ्या का शिलाई कधी पण घेताना खाचेत घ्यायची आपल्याला. आता हा ज्यावेळेस आपण मारतो गोट शिलाई मारतो तर त्यावेळेला आपल्या लक्षात आलं पाहिजे ना आपली शिलाई कुठं चालली आणि याची साईज पण लक्षात आली पाहिजे. एकच इंचाची कधी पण पट्टी घ्यायची आपल्याला, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येते, कमी पण नाही आणि जास्त पण नाही. म्हणजे जास्त जर घेतले तर खालच्या बाजूने जास्त कपडा शिल्लक राहतो, मग ते अंदाज येत नाही जे नवीन आहे त्यांच्यासाठी. मग आता हा फक्त फ्रंट बाजूचा गोट झाला. जर तुम्हाला फुल गळ्याला जरी घ्यायचा आहे तर पद्धत हीच ठेवा, पद्धत बदलू नका. आणि बघू शकतात का याला गोल आकार हा व्यवस्थित आलाय आणि खालची बाजू पण बघा का याला अजिबात कपडा कुठेही जास्त उरलेला नाही, एकदम मापात आहे आणि छानच आलेला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करा, कारण इथं थोडंसं मुडपलं आहे, अगोदरच मुडपलेलं ते माझ्याकडून. तर पण बाकीचे टेक्निक कसे वाटले नक्कीच कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.